तर मस्त मोकळी सुटसुटीत आणि चमचमीत अशी व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. घरी असलेल्या उपलब्ध साहित्यात झटपट आणि सोप्या पद्धतीने ही व्हेज बिर्याणी बनवलेली आहे. जेवणामध्ये काहीतरी हलकं फुलकं किंवा एकच बनवायचं असेल तर ही व्हेज बिर्याणी एकदा नक्की करून बघा. तर व्हेज बिर्याणी करण्यासाठी भाज्या मी मॅरिनेट करणार आहे. तर भाज्यांमध्ये अर्धी वाटी ताजे वाटाणे, एक मीडियम आकाराचा बटाटा साल काढून चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी फरसबी आणि अर्धी वाटी चिरलेलं गाजर घेतलेलं आहे. भाज्या तुम्ही आवडीनुसार कोणत्याही घेऊ शकता आणि कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण दोन चमचे लाल तिखट घालू. इथं मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, दीड चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा धणा पावडर, एक चमचा आलं लसूण पेस्ट, दोन चमचे दही. दही जास्त आंबट असं घेऊ नका. दही घातल्यामुळे बिर्याणी छान चवीला लागते. त्याचबरोबर एक हिरवी मिरची अर्धी अर्धी कट केलेली, बारीक चिरलेली पुदिन्याची पानं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालू. आता हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊ भाज्यांमध्ये. भाज्यांमध्ये मसाला मिक्स करून झाल्यानंतर या भाज्या आपण दहा मिनिटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊ. त्याचबरोबर आपण बिर्याणीसाठी तांदूळ भिजत घालू. तर इथं मी दीड वाटी बिर्याणीचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही आवडीनुसार कोणतेही तांदूळ वापरू शकता. तांदूळ आता पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालू आणि दहा मिनिटं तांदूळ भिजत ठेवू. बिर्याणी मी कुकरमध्ये बनवणार आहे, तर त्यासाठी कुकरमध्ये तेल घेऊ. दोन छोटी पळी तेल घेतलेलं आहे. तेल आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरं, दोन हिरवी वेलची, दोन लवंग, दोन काळी मिरी, एक दालचिनीचा तुकडा, अर्ध चक्री फूल आणि तमालपत्रीचं पान घालू. हे खडे मसाले थोडे तेलामध्ये परतून घेऊ. खडे मसाले परतून झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा घालू उभा चिरलेला आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती परतून घेऊ. तेलामध्ये कांदा चांगला परतून घेतल्यानंतर यामध्ये आता टोमॅटो घालू. तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी घातलेला आहे उभा चिरलेला. सुरुवातीला भाज्यांमध्ये दहीसुद्धा घातलेला आहे, त्यामुळं टोमॅटो जास्त घालू नका. आता कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. तर टोमॅटो चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये मॅरिनेट केलेल्या भाज्या घालू आणि ह्या भाज्या दोन मिनिटांसाठी तेलामध्ये चांगल्या परतून घेऊ. म्हणजे भाज्यांमध्ये घातलेली आलं लसूण पेस्ट आणि मसाले चांगले परतले जातात. आलं लसूण आणि मसाल्यांचा कच्चा वास बिर्याणीला लागत नाही.
तर साधारण दोन मिनटं भाज्या मी चांगल्या परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये गरम पाणी घालू. दीड वाटी मी तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळं तीन वाटी मी गरम पाणी घातलेलं आहे. जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी घालायचं, म्हणजे बिर्याणी मोकळी सुटसुटीत अशी तयार होते. तर आता पाणी घातलेलं आहे त्यामुळे थोडं चवीनुसार मीठ अजून घातलेलं आहे. त्याचबरोबर दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप घातल्यामुळे बिर्याणी मस्त चवीला लागते. आता भाज्यांमध्ये पाणी घातल्यानंतर उकळी आलेली आहे पाण्याला. या उकळीमध्ये भिजवलेले तांदूळ घालू. तांदळामधलं पाणी मी पूर्ण निथळून काढलेलं आहे. आता अगदी अलगद हाताने हा तांदूळ आपण मिक्स करून घेऊ. उकळीमध्ये तांदूळ घातल्यामुळं बिर्याणी मस्त मोकळी सुटसुटीत अशी तयार होते. आता तांदूळ घातल्यानंतर मिक्स करून घेतलेला आहे. कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या फक्त दोन शिट्ट्या करून घेऊ. दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे. कुकरची वाफ निघून गेलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय मस्त चमचमीत अशी व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी मोकळी सुटसुटीत अशी तयार होते आणि खायला एक नंबर अशी लागते. चमच्याने आता मिक्स करून घेऊ आणि प्लेटमध्ये आपण ही व्हेज बिर्याणी काढून घेऊ. वीस मिनिटातच घरच्या उपलब्ध साहित्यात झटपट अशी चमचमीत व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. ही व्हेज बिर्याणी रायत्यासोबत खाऊ शकता किंवा अशी सुद्धा खायला मस्त लागते. तर तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.